अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा उद्या गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारचा दिवस हा महाराजांसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांसाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठीही समर्पित आहे. त्यामुळे असंख्य लोक या दिवशी माता लक्ष्मीचेही व्रत करतात. खरं तर गुरुवारचा दिवस हा तुळशी मातेच्या पूजनासाठी, तुळशी मातेच्या सेवेसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी गुरुवारच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुळशीला बांधायची आहे. गुरुवारच्या दिवशी केलेल्या या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरातील गरिबी जी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. या उपायाने तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढत जाईल. आता असं नाही की उपाय केला म्हणजे करोड रुपये येतील, पण रोज जिथे काहीच घडत नव्हतं, काहीच होत नव्हतं, तिथे रोज काही ना काही नक्कीच होईल. कुठून ना कुठून का होईना पण घरामध्ये पैसा येत जाईल. आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. फक्त एक गुरुवार हा उपाय करा. पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. आता काय करायचंय? सगळ्यात पहिले तुम्ही आठवड्यात रोज कितीही वाजता उठा, कारण मी रोज तुम्हाला सांगत असते कमीत कमी 6 वाजता सूर्यास्ताच्या आधी उठायचं असतं, पण बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना ते शक्य होत नाही. मग तुम्ही आठवडाभर किती वाजता का उठेना, पण गुरुवारच्या दिवशी लवकर उठा, कारण हा आपल्या गुरूंचा वार आहे. कमीत कमी 6-6:30 पर्यंत तरी उठलंच पाहिजे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुळशी मातेच्या जवळ तुम्हाला एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, इतर दिवशी तुम्ही जरी संध्याकाळी, बरीचशी लोकं सकाळी दिवा लावतात, बरीचशी लोकं संध्याकाळी लावतात, बरीचशी लोकं दोनही टाईम दिवा लावतात. मी तुम्हाला सांगेल की दोनही टाईम तुळशीच्या जवळ दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील गरिबीही कमी होते, दुःखही कमी म्हणजे दुःखही नष्ट होत जाते, इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता राहते.
आता तुम्हाला रोज जरी नाही शक्य तर गुरुवारच्या दिवशी तरी सकाळ आणि संध्याकाळ जो दिवा आहे तो तुम्हाला लावायचा आहे. काय करायचंय, सकाळी स्वच्छ सुंदर एक तुपाचा तेलाचा दिवा तुळशीच्या समोर लावायचा आहे. त्या दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक चिमूटभर याच्यामध्ये तुम्हाला पिवळी किंवा काळ्या रंगाची जी मोहरी असते ती घालायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला दूध घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे, केशर असेल तर आवर्जून केशर घालायचं आहे. हे मिक्स करायचं आहे आणि तुळशीला हे पाणी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अर्पण करायचं आहे. तुळशीला जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी असं पाणी अर्पण केलं ना तर तुमच्या घरामध्ये कधीच तुम्ही गरीब राहणार नाही. दारिद्र्य संपत जातं आणि गरिबी कमी होत जाते, घरात पैशांचा ओघ वाढत जातो. ही पहिली गोष्ट आहे. ठीक आहे. आता हे तीर्थ हे पाणी अर्पण करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो तो. त्या लाल रंगाच्या धाग्याला 7 लवंगा बांधायच्या. सगळ्यात पहिले समजा हा आता मी धागा घेतलेला आहे, त्याला एक लवंग बांधली, घट्ट गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर माता लक्ष्मीचं महालक्ष्मीचे अष्टकम आहे ते, नमस्ते सुमहामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते, हे महालक्ष्मी अष्टकम एक वेळा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरं लवंग बांधायचं, गाठ मारायची, इच्छा व्यक्त करायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. असं तुम्ही जो धागा घेतलेला आहे त्या पूर्ण धाग्याला 7 लवंगा गुंफायच्या, म्हणजे 7 लवंगा बांधायच्या. आणि 7 लवंगा बांधलेली ही जी माळ आहे ती तुळशीच्या बुडाला किंवा एखाद्या फांदीला बांधायची. तुळशी मातेची जी फांदी किंवा जे बुड असेल त्याला ती माळ जी आहे ती बांधायची. दोनही हात जोडून तुळशी मातेला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, दारिद्र्याचा नाश होण्यासाठी प्रार्थना करायची. 21 वेळा, 11 वेळा किंवा 51 वेळा जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायची. हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडं कापूर पेटवायचं आहे आणि त्या कापराचा धूर तुळशीला दाखवायचा आहे. घराच्या आजूबाजूला, समोर, सगळीकडे, अगदी आतमध्येही तुम्हाला गुरुवारच्या दिवशी घरात कापूर जाळून, बघा मी ही सेवा नेहमी करते आणि घरामध्येही याचा धूर दाखवायचा आहे. खरं तर नेहमी सांगत असते की कापूर रोज जाळा, रोज नाही तर विशिष्ट दिवशी तरी जाळा. याने घरातील सगळी नकारात्मकता, बाधा, सगळं जे अडथळे येत होते, अडथळे येण्यास जी काही बाधा भाग पाडत होती, जे काही असेल ते सगळं सगळं नष्ट होईल. दुःख, संकट, विघ्न सगळं काही तुमचं नष्ट होईल. ठीक आहे. बस इतकं तुमचं करून झालं की त्याच्यानंतर बाकी जे काही असेल दिवसभरात करा. तुळशीसमोर लावलेला दिवा गुरुवारच्या दिवशी अखंड पेटता राहिल्याची काळजी घ्या. विझला तर पुन्हा त्यात तेल तूप घाला आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करा. ठीक आहे. आता <clears throat> हे गुरुवारचं झालं. शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, तर शुक्रवारच्या दिवशी पुन्हा एका ग्लासमध्ये तांब्यात जे पाणी असतं ते पाणी एक चिमूटभर हळद, थोडंसं दूध घ्यायचं, तुळशीला अर्पण करायचं आणि यावेळेस मात्र तुळशीला बांधलेला जो धागा आहे, ज्याला लवंग बांधले होते, त्यातील एक लवंग काढायचं. ठीक आहे. 7 लवंग बांधलेले आहेत, शुक्रवारच्या दिवशी एक त्यातलं लवंग जे आहे ते काढायचं.
हे काढलेलं जे लवंग आहे हे लवंग तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी तिजोरी आहे त्या तिजोरीत ठेवायचं आहे. तुळशीच्या समोर बसून महालक्ष्मी अष्टकम एक वेळा नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि ते लवंग काढायचं आणि आपले जे तिजोरी आहे त्या तिजोरीत ठेवून द्यायचं. पुन्हा दुसऱ्या दिवशी शनिवारच्या दिवशी तुळशी मातेच्या समोर बसायचं, पुन्हा पाणी अर्पण करायचं, दुसरं लवंग काढायचं, तिसऱ्या दिवशी तिसरं लवंग, चौथ्या दिवशी चौथं लवंग, पाचव्या दिवशी पाचवं लवंग, सहाव्या दिवशी सहावं आणि सातव्या दिवशी याचं सातवं लवंग, शेवटचं लवंग काढायचं. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा पहिल्या दिवशीचं जे लवंग ते तिजोरीत ठेवायचं आहे, दुसऱ्या दिवशी काढलेलं जे लवंग आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील जे धान्य म्हणजे धान्याचा जो साठा असतो, आपले तांदूळ वगैरे असतात जिथे साठवणुकीचं आपण धान्य ज्यात आपली अन्नपूर्णा माता वास करत असते असं आपण म्हणतो, तर त्या अन्नधान्याच्या साठ्यात हे दुसरं लवंग ठेवायचं. ठीक आहे. त्याच्यानंतरचं जे तिसऱ्या दिवशी तुम्ही तिसरं लवंग काढाल ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा घरातील जो करता कमवता व्यक्ती असेल त्याच्या पर्समध्ये ठेवून द्यायचं आहे. चौथं लवंग जे काढाल, तुमची मुलं शिकणारी असतील, अभ्यासासाठी बाहेर पडणारे असतील तर चौथं लवंग मुलांच्या म्हणजे मुलांचे कंपास असेल, मुलांचं पॅकेट असेल किंवा मुलांची बॅग असेल तर ते चौथं लवंग मुलांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काढलेलं जे पाचवं लवंग आहे ते तुम्हाला चहामध्ये किंवा पाण्यामध्ये, खिरीमध्ये घालायचं आहे आणि ते जे काही खीर जे काही तुम्ही बनवाल गोडाचं ते सगळ्यांनी तीर्थस्वरूप खायचं आहे. त्याच्यानंतर जे सहावं लवंग आहे हे सहावं लवंग तुम्ही जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा ते तुम्हाला तुमच्या <clears throat> स्वतःच्या जवळ ठेवायचं आहे. सहावं लवंग हे तुम्हाला तुमच्या जवळ, मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुमच्या जवळ जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तुम्हाला हे सहावं लवंग ठेवून द्यायचं आहे. आणि जे सातवं लवंग आहे हे शेवटचं सातवं लवंग तुम्हाला तुळशीच्याच मातीत दाबायचं आहे. तुळशीची थोडी माती बाजूला करा आणि सातवं लवंग तिथे दाबून द्या. बघा, जेव्हा तुम्ही पहिलं लवंग तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा धन धान्य यामध्ये वृद्धी होईल. दुसरं लवंग जे आहे, आता थोडासा क्रम बदलू शकतो, तुम्ही समजून घ्या. दुसरं लवंग समजा जेव्हा तुम्ही ग्रहण कराल तेव्हा घरातल्या सगळ्या व्यक्तींनी जेव्हा तीर्थस्वरूप या लवंगाचं सेवन कराल तेव्हा तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये असणारी बाधा, नजर, काहीही वाईट असेल ते सगळं नष्ट होईल आणि तुम्हा सगळ्यांचं शरीर हे अत्यंत पवित्र होईल. तिसरं लवंग जेव्हा घरामध्ये तुम्ही जिथे धान्याचा साठा म्हणजे जेव्हा तुम्ही अन्नधान्याच्या साठ्यात ठेवाल, जिथे अन्नपूर्णा माता वास करते तेव्हा अन्नपूर्णा माता नेहमी तुमच्या घरात प्रसन्न राहील. अन्नधान्यात कधीही कमतरता तुटवडा भासणार नाही, घर नेहमी भरभरून राहील. जेव्हा तुम्ही त्यातलं चौथं लवंग हे घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या खिशामध्ये पर्समध्ये ठेवाल तेव्हा त्या कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या यशाला किंवा मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, त्याला प्रत्येक गोष्टीत भरभराट मिळेल. जेव्हा यातलं पाचवं लवंग तुम्ही घरातील मुलांच्या पर्समध्ये किंवा त्यांच्याजवळ ठेवाल तेव्हा मुलांना प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. जेव्हा तुम्ही सहावं लवंग त्या याच्यामध्ये तुळशीच्याच मातीमध्ये दाबाल. बघा, तुळस ही घरात सकारात्मकता आणते, तुळस ही आपल्या घरामधील नकारात्मकतेचा नाश करते, बाधा संपवते, किती मोठं संकट आलं ते स्वतःवर ओढावून घेते. जेव्हा हे लवंग जेव्हा तुम्ही तुळशीच्या मातीत दाबाल तेव्हा त्याचा दुपटीने प्रभाव दिसेल, दुपटीने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, दुपटीने तुमच्या घरामध्ये असणारी जी काही प्रसन्नता आहे ती वाढत जाईल आणि तुमच्या घराचं नेहमी सगळ्या वाईट बाधांपासून संरक्षण होत राहील. शिवाय जेव्हा शेवटचं लवंग तुम्ही जेव्हा स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा याने तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. सगळं जे काही आहे ते सगळं चांगलं आणि आनंदाचं होत जाईल. तर अशा पद्धतीने हा गुरुवारच्या दिवशी केलेला उपाय अत्यंत अत्यंत शीघ्र फलदायी आहे. प्रत्येकाने आवर्जून करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, साधी सोपी सेवा आहे, नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.